निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर केले ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या थकीत अनुदानाच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन. नांदेड जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी थकीत अनुदानाच्या मागणीसाठी आंदोलन केल्याचे पाहायला मिळाले. ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे मागील अनेक महिन्यापासून या कर्मचाऱ्यांचे अनुदान थकले आहे. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणे अपेक्षित आहे, परंतु जिल्हा परिषद ऐवजी पंचायत समितीमार्फत अनुदान वर्ग करण्यात आल्याने या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन अनुदान देण्यात यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. आमच्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर येत्या काही दिवसातच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. पाहूया ग्रामपंचायत कर्मचारी काय म्हणाले. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.
मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीस अकरा, आम्ही या युनियन युनियनतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये यासाठी आलो होतो की शासनानं पाच पाच तीन दोन हजार चो चोवीसला पाच आठ चोवीसला एक परिपत्रक काढलं की जे काही आम्ही अनुदान पाठवत होतो त्या अनुदान जिल्हा परिषदकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला देण्यात यावं. परंतु या जिल्हा परिषदेकडून तसे अनुदान न देता पंचायत समितीला पाठवून दिलं. त्या पाठ ते अनुदान पाठवल्यानंतर सोळा एक दोन हजार चोवीसला पंचवीसला ते अनुदान पंचायत समितीला पोचलं. त्याचा आम्ही पाठपुरवठा केला, पण पंचायत समितीकडून ते काही ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अनुदान देण्यात आलेलं नाही. तोपर्यंत ते येणार नाही. मग तो सात वाजो सात वाजो आठ वाजो किंवा रात्र गेली तरी आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत. आमचा सर्वत्र जबाबदार हे जिल्हा परिषद राहतील. पुढचं जे काही कार्यक्रम आहे इथं नाही झालं तर आम्ही उद्यापासून सगळ्या लोक या जिल्हा परिषदच्या गेटवर आम्ही बसू आणि सगळ्याचं काम करू.
किती महिन्यापासून आपला पगार किती महिन्यापासून पगार नाही आहे आपला?
चार महिने झाले आमच्या लोकांना पगार, चार महिन्यापासून पगार नाही.
चार महिन्यापासून.
आणि एक महिन्याचा पगार जिल्हा परिषदकडून पंचायत समितीला पाठवण्यात आला होता सोळा तारखेला.
हो.
दुसरी सोळा गेली तरी आमच्या कर्मचाऱ्याला ते पगार मिळालेले नाही.
व्हिडिओ
आणि याच्या अगोदर एरच देण्यात आलं होतं.
हां.
ते जवळपास दोन महिने प्रत्येक पंचायत समितीने ठेवलं. आम्हाला ते काय देतात, आम्हाला काय देतात असं प्रत्येक पंचायत समितीकडून मागणी होत होती. त्याच्यावर आम्ही तडजोड करून नंतर त्याने आम्हाला ते एरियस दिलं.
म्हणजे बीडीओ जाणून बुजून तुमच्या पगारामध्ये दुर्लक्ष करत आहे.
ब- प- प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक विस्तार अधिकारी याच्यावर आम्हाला ते सत्वित आहेत.